शेत आहे बा, याच्या तिथं आम्ही व्हिजिट करू शकतो बा, अशा शेतकऱ्याला आम्ही त्यांची निवड करतो आणि त्यांना म्हणतो, दादा तुम्ही बीजोत्पादन घेता का? बरं, हो घेतो. मग बीजोत्पादनासाठी आमच्याकडे ब्रीडर सीड आहे. ब्रीडर सीड म्हणजे पैदासकार बियाणं. बियाणं कसं बनते? पहिले पैदासकार बियाणं, पैदासकार बियाणापासून होते फाउंडेशन सीड तयार, फाउंडेशनपासून होते सर्टिफाईड तयार, सर्टिफाईडपासून होते ट्रुथफुल तयार. या काय आहे त्याच्या फक्त स्टेजेस आहे, परंतु उत्पादन येण्याची क्षमता ही सारखीच असते. सर्टिफाईड किंवा ट्रुथफुल बियाणं जरी असलं म्हणजे चौथ्या वर्षी पाचव्या वर्षी सुद्धा जे बियाणं मिळालं याची सुद्धा उत्पादन क्षमता जेवढी ब्रीडरशिप म्हणजे पैदासकार बियाण्याची असते तेवढीच उत्पादन क्षमता याची असते. त्याच्यामुळं फक्त काय की ते स्टेज आहे की ते बियाणं मल्टिप्लाय झालं पाहिजे किंवा वाढलं पाहिजे. मग आम्ही काय करतो की बीजोत्पादनाचा प्लॉट समजून घ्या, आपल्या कामाचा आहे. आणि हे जे प्रशिक्षण आहे माझ्या मते फक्त सोयाबीनच नाही, पण सोयाबीन झालं, तूर झालं, कोणतंही पीक असो, याच्याबद्दल तुमच्या मनात जे काही प्रश्न असतील तर ते प्रश्नसुद्धा तुम्ही विचारा की जेणेकरून तुमच्या मनातले प्रश्न हे त्याची शंका निघाली पाहिजे आणि आपल्याला त्याचा काही ना काही थोडाफार फायदा. काय करते की बाजाराचा जो काही 3-4 महिन्याचा भाव असते, बाजारात 4000 असत तर 4000, 4500, 4200, तर त्याच्यापेक्षा 25% तुम्हाला बियाची कॉस्ट आम्ही जास्त देतो. म्हणजे किती देतो जास्तीत जास्त? फक्त 5000 देतो. कधी कधी आपल्याकडे भाव वाढला तर 5500 देतो, 6000 देतो. मग तुमचं बियाणं घेतल्यानंतर आम्ही तुमचं बियाणं काढून घेतो आणि उरलेलं बी म्हणतो तुम्ही घेऊन जा. कोणतं निकृष्ट बियाणं घेऊन जा, बाजारात तुम्हाला किती रुपयात विकायचं विका. दोन तुम्ही मग 3000त विकता, 2000त विकता, 2500त विकता, जो काही भाव भेटते तो. जे काढून घेतलेलं बियाणं असते त्याचं आम्ही फक्त